भारतीय दलित पॅन्थर चळवळीच्या माध्यमातून सामाजिक प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम अनेक वर्षांपासून सुरू असून आजही तरुणाई दलित पॅन्थरच्या कामाने प्रभावित झालेली दिसते. त्याच दलित पॅन्थरने नव्याने कामाला सुरुवात करून पुन्हा एकदा समाजाच्या अडचणीसाठी मैदानात उतरून कामाला लागल्याचे चित्र दिसत आहे. त्याचाच परिपाक म्हणून अहमदपूर शहरातील राजवाडा हॉटेलच्या फंक्शन हॉलमध्ये भारतीय दलित पॅन्थरची आढावा बैठक प्रदेश कार्याध्यक्ष पॅन्थर समाजभूषण संजय भाऊ कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत पुढील कार्याची दिशा ठरवण्यात आली. त्याचबरोबर अहमदपूर तालुक्याची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली, ज्यात तालुका अध्यक्षपदी माधव बनसोडे, महासचिव चंद्रशेखर भंडगे, उपाध्यक्ष बाळासाहेब आचार्य, संदीप तिगोटे, कार्याध्यक्ष सुनील वाघमारे, सचिव मच्छिंद्र चौकटे, कोषाध्यक्ष अश्वजित शिरसाट, संघटक राजेंद्र सावंत, संरक्षण प्रमुख सुभाष जोंधळे अशा पद्धतीने कार्यभार देण्यात आला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून संजय भाऊ कांबळे, प्राध्यापक बालाजी आचार्य, जिल्हाध्यक्ष धमानंद घोडके, जिल्हा उपाध्यक्ष हरिश्चंद्र वाघमारे, नारायण गायकवाड, विश्वास कांबळे, ॲडव्होकेट अजय बनसोडे, राजीव कांबळे या सर्वांची उपस्थिती होती. संघटनेचे काम करण्यासंदर्भात उपस्थितांना प्रदेश कार्याध्यक्ष संजय कांबळे यांनी मार्गदर्शन केले, तर कायदेविषयक मार्गदर्शन ॲडव्होकेट अजय बनसोडे व सेवानिवृत्त पोलीस अधिकारी विश्वास कांबळे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक बालाजी आचार्य यांनी केले, तर आभार प्रदर्शन नूतन तालुका अध्यक्ष माधव बनसोडे यांनी केले. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज अहमदपूर शहरामध्ये भारतीय दलित पॅन्थरच्या तालुका कार्यकारिणीची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हॉटेल राजवाडा येथे आज सकाळी 11 वाजता बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये तालुक्यातून काही मोजके पदाधिकारी या ठिकाणी बोलवण्यात आले होते. त्या प्रमुख पदाधिकाऱ्याच्या बैठकीमध्ये आज तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात आलेली आहे. माझा समाज माझं संघटन या माध्यमातून समाजाच्या प्रश्नासाठी एकजुटीनं काम करायचा निर्णय या ठिकाणी सर्वांच्या बैठकीत झालेला आहे. या बैठकीमध्ये बाबासाहेबांना म्हटल्यासारखं नेतेगिरी कुणी करायचं नाही असं ठरवण्यात आलं. सर्वजण पदाधिकारी नाममात्र पदाधिकारी असून सर्वांनी माझा समाज माझं संघटन म्हणून एकजुटीनं काम करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आणि त्या दृष्टीनं सर्व तालुका पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पाठिंबा जाहीर करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी तालुका अध्यक्ष म्हणून सर्वानुमते माधव बनसोडे यांची निवड करण्यात आलेली आहे. उपाध्यक्ष म्हणून संदीप तिगोटे यांची निवड करण्यात आलेली आहे.
सचिव म्हणून तुझ्याकडे कुठे दिले? हा, असे म्हणजे पदाधिकारी या ठिकाणी महासचिव म्हणून आपलं हा चंद्रशेखर भणगे आणि सचिव म्हणून चौथरे यांची निवड करण्यात आलेली आहे. कोषाध्यक्ष म्हणून अश्वजित शिरसाट यांची निवड करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या सर्कलमधून त्या पदाधिकाऱ्यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे आणि त्याच्या स्वेच्छेने त्या ठिकाणी ही पदं त्यांना देण्यात आलेली आहेत. आणि संरक्षण प्रमुख म्हणून सुभाष जोंधळे, त्याच्यावर डबल जबाबदारी आहे. समाजाचं प्रबोधन करणे आणि संरक्षण करणे या सगळ्या जबाबदारी आहेत. या दृष्टीनं ही बैठक झाली आहे. या बैठकीला जिल्हाध्यक्ष धमानंदजी घोडके आणि उपाध्यक्ष हरिश्चंद्र वाघमारे आणि जिल्हा कोषाध्यक्ष नारायण गायकवाड यांची उपस्थिती लाभलेली आहे. त्याचबरोबर तालुक्यातून सगळे पदाधिकारी आहेत आणि सामाजिक बांधिलकी समजून या ठिकाणी कायदेशीर मार्गदर्शन करण्यासाठी या बैठकीमध्ये निवृत्त पोलीस अधिकारी विश्वासराव कांबळे साहेब यांनी या ठिकाणी कायदेशीर मार्गदर्शन करण्याची जबाबदारी घेतलेली आहे आणि विधिज्ञ ॲडव्होकेट अजय बनसोडे यांनी सुद्धा या सामाजिक कार्यकर्त्याला आणि संघटनेला कायदेविषयक बळ देण्याचे या ठिकाणी ठरवलेलं आहे. अशा पद्धतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी निश्चित ही सगळं पदाधिकारी समाजाचा विश्वास कमवतील, अन्यथा जे महाराष्ट्रामध्ये अनेक संघटना आहेत पण त्या संघटनाच्या पदाधिकाऱ्यावर समाजाचा विश्वास राहिलेला नाही. म्हणून समाजाचा विश्वास संपादन करून सामाजिक बांधिलकी समजून सामाजिक कार्य करण्यासाठी हे सगळे कार्यकर्ते कटिबद्ध आहेत. अशाच पद्धतीनं काम महाराष्ट्रभर चालू आहे आणि तालुका जिल्ह्यातल्या तालुका बॉर्डर सुद्धा तयार झालेले आहेत, त्याही आता हळूहळू जाहीर करायचे आहेत. आणि या पुढील या कार्यासाठी या सर्व तालुका पदाधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
बैठकीमध्ये सर्वांनी मिळून निर्णय घेतला, मला अध्यक्षपद दिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. आणि मला पद दिल्याबद्दल मी कटिबद्ध राहीन काम करण्यास, सर्व कार्यकर्त्यास वेळेस प्रसंगी हजर राहीन त्यांच्या.